नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, समाजशास्त्र या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण सहावीच्या द्वितीय घटक चाचणी परीक्षेची सर्व प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. ह्या प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी उपयोगी ठरणार आहेत. यासारख्या इतर विषयांच्या वर्गांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली द्वितीय घटक चाचणीची प्लेलिस्ट अवश्य पहा. काही अडचणी असतील तर कमेंट करा. आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. यासारख्या सरावासाठी खूप साऱ्या प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर उपलब्ध होतील आणि आहेत. द्वितीय घटक चाचणी परीक्षा इयत्ता सहावी, पहिला विषय आहे मराठी. 20 गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे. पहिला प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा, 4 गुणांसाठी. 1. बालसभेचे सूत्रसंचलन कोणी केले? तन्वीने. लेखिकेच्या कोणत्या हाताच्या बोटाला मार लागला? उजव्या हाताच्या. उजाडल्यामुळे कोणते भय संपणार आहे? प्रकाशमान झरे पाझरतील, अंधाराचे भय संपेल. मेट्रो चालविणाऱ्या पहिल्या महिला सारथी कोण? पायलट रुपाली चव्हाण. रिकाम्या जागा 4 गुणांसाठी. मृदू गळ्यात खगांच्या किलबिल पालवेल. पाळंदूर शाळेतील इयत्ता सहावीच्या वर्गाची बालसभा संपन्न झाली. मुंबईत मेट्रो ट्रेन सुरू झाली. कुठला तरी कडक गुण या बट्ट्यानं ठेचताना लेखिकेच्या बोटाला एक घाव बसला. यासारख्या गाळलेल्या जागा पूर्ण करायच्या आहेत. पुढचा प्रश्न दुसरा अ, का ते लिहा, 2 गुणांसाठी. 1. लेखिकेला कपाळाला हात लावण्याची वेळ आली. दुखऱ्या बोटावर 3 महिने झालेला खर्च, गेलेला वेळ व वायफळ चर्चा यामुळे लेखिकेला कपाळाला हात लावायची वेळ आली. दुसरं, बाई बाजाराला जायला तयार झाल्या. उत्तर, प्लॅस्टिकची पिशवी वापरायची नाही, त्याऐवजी कापडाची आणि कागदाची पिशवी वापरून पृथ्वीची काळजी घ्यायची प्रतिज्ञापूर्वक ठरले, म्हणून बाई बाजाराला जायला तयार झाले. ब भाग, खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा, 2 गुणांसाठी. 1. जायबंदी बंद होणे. वाक्य, उजवा हात जायबंदी झाल्यामुळे डाव्या हाताची कामे वाढली. दुसरं, पळ काढणे, पळून जाणे. वाक्य, कारगिलच्या लढाईत शत्रूने पळ काढला. तिसरं, खालील वाक्य वाचून कर्ता, कर्म, क्रियापद ओळखा. 1. दीपक अभ्यास करतो. दीपक कर्ता. रोहित व्यायाम करतो. व्यायाम कर्म. दीपा क्रिकेट खेळते. क्रियापद खेळते. यासारखी आपण मराठीची प्रश्नपत्रिका सॉल्व करायची. त्यानंतर पुढचा विषय आहे हिंदी. प्रश्न पहिला, रिक्त स्थानों की पूर्ति करो. 1. नफरत करना नहीं किसी से, प्यार सभी से करना जी. 2. आत्मज्ञान के दीप जलाकर दूर अंधेरा करना जी. 3. सबको सच्ची राह दिखाना अपनी जिम्मेदारी है. 4. सुना और उसका जवाब लिख रहा हूँ. ब भाग, एक वाक्य में उत्तर लिखो. 1. भारत में सबसे अधिक जनसंख्या वाला शहर कौन सा है? मुंबई. 2. अंतर्राष्ट्रीय महिला दिन कब मनाया जाता है? 8 मार्च को. 3. किस ग्रह को भोर का तारा कहते हैं? शुक्र ग्रह को. अगला प्रश्न, विरुद्धार्थी शब्द लिखो. 1. अच्छा, बुरा, ऊपर, नीचे, सुबह, शाम. ब. सही या गलत बताओ 2 अंकों के लिए. 1. युद्ध में लोहे के ही अस्त्र शस्त्र काम देते हैं. सही. 2. श्रम में ही जीवन की असफलता है. गलत. अगला प्रश्न क, निम्नलिखित शब्दों में प्रत्यय लगाकर लिखो. 1. सुंदरता, 2. गुणवान, 3. डरावना, 4. दैनिक, 5. घबराहट, 6. उपयोगी. इस तरह से हिंदी के क्वेश्चन पेपर सॉल्व करनी होगी आपको. अगला सब्जेक्ट है English, second unit test, standard 6. Question 1, write answer. How many second in a minute? 60. How many hours in a day? 24. How many days in week? 7 days. How many weeks in a month? 4 week. Question 2. Write, wrist, plum, hour, listen. Write name of 5 festivals. Sankrant, Diwali, Holi, Pola, Dussehra.
आदि. Question 4, name the following functions. 1/2, 1/3, 1/4, 1/5, 1/5, 2/3. इस तरह से इंग्लिश का पेपर आपको पूरा करना होगा. अगला सब्जेक्ट है मैथमेटिक्स, सेमी और इंग्लिश मीडियम के स्टूडेंट के लिए. Standard 6 second unit test, filling the blanks, 5 मार्कांसाठी. बघा सर्व गाळलेली जागा. त्यानंतर उदाहरणं सोडवा. 50 minutes 1 hour, 1 litre 250 ml. Question 2, लेखी उदाहरणे बघा, या पद्धतीने सॉल्व करायचे. शबानाचं, दुसरं शॉपकीपरचं उदाहरण, तिसरं उदाहरण इंटरेस्ट, त्यानंतर सहावी सामान्य विज्ञानाचा पेपर, रिकाम्या जागा 3 गुणांसाठी. वस्तूचा आकार बदलण्यासाठी बलाची आवश्यकता असते. कार्य करण्याच्या क्षमतेलाच ऊर्जा म्हणतात. सूर्य हा सर्व ऊर्जांचा प्रमुख स्रोत आहे. जोड्या जुळवा. आंदोलित गती, ब झोपाळ्याचा हेलकावा, वर्तुळाकार गती, क पंखा, रेषीय गती, अ बंदुकीतून सुटलेले गोळे. प्रश्न दुसरा, चुकीबरोबर ते लिहा. ट्रॅक्टर हे एक साधे यंत्र आहे. चूक. 2, चुंबकामुळे लावल्या गेलेल्या बलाला चुंबकीय बल म्हणतात. बरोबर. ब दिलेल्या शब्दातून वेगळा शब्द ओळखा. पेट्रोल. त्यानंतर प्रश्न तिसरा, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. ऊर्जेची विविध रूपे, बल लावून काय काय करता येते ते लिहा.
त्यानंतर कारणे लिहा. यंत्रांना वेळोवेळी तेल दिले जाते का, त्याचं उत्तर. त्यानंतर प्रश्न सहावा, General science second unit test, filling the blanks. त्यानंतर match the column, find the गटात न बसणारा शब्द. थोडक्यात उत्तरे. अशा प्रकारे आपण सायन्सचा पेपर पाहिलेला आहे. त्यानंतर पुढचा विषय आहे समाजशास्त्र. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा 3 गुणांसाठी. जनपदामधील ज्येष्ठ व्यक्तींची गणपरिषद असते. गाळाच्या खडकांना स्तरित खडक म्हणतात. प्रत्येक गावाचा स्थानिक कारभार ग्रामपंचायत असतो. जोड्या जुळवा. सम्राट अलेक्झांडर ब ग्रीकचा सम्राट. मॅगॅथिनिस अ सेक्युलस निकेटरचा राजदूत. सम्राट अशोक ड मगधचा सम्राट. एका वाक्यात उत्तरे 3 गुणांसाठी. 1. बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी अशोकाने श्रीलंकेस कोणास पाठवले? संघमित्राला. महेंद्र आणि संघमित्रा. वनांमधून कोणकोणती उत्पादने मिळतात? लाकूड, फळे, मध, रबर, डिंक, औषधी वनस्पती. महाराष्ट्रात प्रथम महानगरपालिका स्थापन करण्यात आली, त्या शहराचं नाव मुंबई. प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. 1. सम्राट कनिष्कबद्दल माहिती लिहा. दुसरे, जलमार्गाने वाहतूक करणे कितपत किफायतशीर ठरते? तिसरं, महानगरपालिकेच्या विविध समित्यांची नावे लिहा. अशा प्रकारे आज आपण इयत्ता सहावीची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेल्या आहेत. ते आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी, वर्गांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली द्वितीय घटक चाचणीची प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट अवश्य पहा. तत्पूर्वी मित्रांनो, नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.